हॅलो, गुड मॉर्निंग सर्व माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. यावेळी टायमिंग सांगितलं तर मॉर्निंगचे सहा सव्वा सहा वाजलेले आहेत आणि यांचा आवरलेला आहे. यांच्यासाठी चहा वगैरे बनवून दिला आणि मी लागलेले आहे आता स्वयंपाक पाण्यामध्ये. म्हणजे जी ही मॉर्निंगची कामं होती ती आवरली, अंगणाची साफसफाई, रांगोळी काढून सगळी बाहेरची कामं आवरल्यानंतर आंघोळ झाल्यानंतर आता किचनमध्ये आलेले आहे. आणि इकडं मी ठेवलेलं आहे काय मटकी शिजत, म्हणजे काय हां गवारची शेंग म्हणतात ती शेंग मी चिरून इकडं शिजत ठेवलेली आहे. नंतर तडका देणार आहे. आणि इकडं मी पूर्वतयारी करून घेतलेली आहे. परत पोहे पण बनत आहेत आणि जे रोजचा स्वयंपाक आहे ते पण अर्धवट झालेला आहे. आणि आजचा वार सांगते, आजचा वार रविवार आहे, तर यांच्यासाठी इकडं बनत आहेत पोहे. पोहे बनवून घेते, मग त्यानंतर जी राहिलेली भाजी वगैरे ते मी बनवून घेते. परत देवपूजा मला करायची आहे, म्हणजे मॉर्निंगला घाई गडबड असते, त्यांचा आवरायचा यांचा आवरायचा आहे. आता परत शाळा वगैरे चालू झालेली आहे, तर सगळ्यांना मॉर्निंगला खूपच बिझी असतात, खूप सारी कामाची धावपळ होऊन जाते. सगळ्यांना उठवणं, आंघोळ घालणं, म्हणजे लहान मुलं जिथं आहेत तिथं ना खूप म्हणजे जास्त लोड असतो आपल्याला कामांचा, कारण यामधनं मी गेलेले आहे तर पूर्ण अनुभव आहे मला. लहान मुलं लवकर उठत नाही, त्यांना उठवायचं, आंघोळ घालायचं, जीव खाऊ घालायचं, टिफिन रेडी करायचं, परत शाळेत नेऊन सोडायचं, सगळी जिम्मेदारी असते. मॉर्निंगला थोडीशी धावपळ आपली होत असते. तर इकडे पोहे मी भिजवून घेतलेले आहेत. कांदा, हिरवी मिरची, कढीपत्ता सगळं घेतलं. कढईमध्ये दोन चमचे तेल, मोहरी, जिरं टाकलेलं आहे. नंतर कढीपत्ता, हिरवी मिरची, कांदा टाकलेला आहे आणि हलकासा कलर चेंज झाला म्हणजे परतून घेतलेला आहे, म्हणजे थोडासा काय म्हणतात कच्चेपणा गेला ना, मग नंतर मी कोथिंबीर टाकली, टोमॅटो टाकलेला आहे, परतून घेतलेला आहे. आता टाकू यामध्ये थोडीशी हळदी पावडर, म्हणजे फोडणीमध्ये हळदी पावडर टाकली की कलर छान येतो पोह्याला. तर इकडे हळदी पावडर टाकलं, परतून घेतलेलं आहे. आणि इकडे मी अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट पण घेतलेला आहे. आपण शाबूत शेंगदाणे किंवा डाळवं टाकू शकता, पण सगळ्यांना दाताचा प्रॉब्लेम, त्यामुळे मी शेंगदाणे वाटूनच टाकलेले आहेत. इकडं परतून घेतलेला आहे. आता टाकू यामध्ये भिजवलेले पोहे आणि पोह्यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे. पोहे टाकलं, परतून घेऊ. पोहा असा नाश्ता आहे ना, खूप झटपट बनतो आणि खाण्यासाठी खूपच चविष्ट असतो. म्हणजे पाहुणे वगैरे आले अचानक त्यावेळेस सुचत नाही की काय बनवायचं, तर पोहे हा सगळ्यात छान नाश्ता आहे, म्हणजे कमी वेळात आणि खूपच चविष्ट बनतो. तर इकडे पोहे टाकून मी परतून घेतलेलं आहे आणि कमी गॅसवरती थोडा वेळ झाकून ठेवलं. इकडं ही मटकीची शेंग शिजली का नाही ते पण बघत आहे, तर ते पण शिजलेले आहे आणि फक्त लसूण टाकून मी फोडणी टाकणार आहे. तर इकडे बघू शकता पोहे एकदम छान असे बनवून तयार झालेले आहेत. तर अगोदर दिनेशला देते, मग यांच्यासाठी पण देते, म्हणजे या दोघांचं आवरलं की मग नंतर बाबांचं असतं. आणि त्यानंतर जी ही माझी दिवसभराची कामं आहेत ती पण करायची आहेत. आणि आज हे जाणार आहेत शिर्डीला, तर त्यांना पण थोडंफार मला म्हणजे चिवडा वगैरे बनवून द्यायचा आहे. म्हणजे जास्त काही बनवणार नाही, फक्त चिवडा बनवणार आहे, कारण एक दिवसासाठी जात आहेत आणि शिर्डीमध्ये जेवण असतं, त्यामुळे तितकं टेन्शन नाही, काही बांधून नेण्याची गरज नाही आहे, कारण तिथं गरमागरम सगळं भेटून जातं. आपल्याला दुसऱ्या ठिकाणी देवस्थानी गेलो ना थोडंफार आपल्याला सोबत ठेवावं लागतं, कारण रस्त्यामध्ये काही कुठं भेटतं किंवा तिथं देवस्थानी व्यवस्था आहे की नाही.
तसं तर आजकाल सगळीकडे खाण्यापिण्याची व्यवस्था असते, पण म्हणजे नवीन जागेत गेलं किंवा कुठं दूरवर गेलं, लांबचा प्रवास आहे तर थो थोडंफार का होईना आपल्यासोबत असलेलं बरं. पण शिर्डीला जात आहेत त्यामुळे जास्त टेन्शन नाही आहे. तर दिवसभर हीच कामं मी आवरत होते. आता ही इव्हनिंगची वेळ आहे आणि इकडं बनत आहे इव्हनिंगचा चहा. आणि बघू शकता किती पसारा झालेला आहे. आणि यांचा फोन आलेला होता की सहा वाजता यांना निघायचं आहे शिर्डीला जाण्यासाठी आणि ट्रेनला वगैरे जात नाही त्यावेळेस हे कार घेऊन जाणार आहेत, म्हणजे यांचे मित्र पण आहेत सोबत, तेच म्हणत आहेत. तर म्हणलं आता थोड्या वेळात येतील ते. ते येईपर्यंत मी विचार केला की अगोदर हा पसारा उचलायचा आणि पीठ भरायचा डब्यामध्ये. पाच डब्बाही मी क्लीन केलेला आहे, म्हणजे जेव्हा पीठं संपतात किंवा काही किराणा वगैरे संपतो त्यावेळी मी डबे क्लीन करूनच भरत असते. तर मॉर्निंगला मी डब्बा घासूनच ठेवलेला होता. आता हे पीठ भरून ठेवते आणि इथं जे पसारा पडले ते पण उचलते. खूप पसारा पसारा वाटत आहे ना किचनमध्ये, असं अशी किचन असली ना खरंच इथं पाऊल थांबत नाही. <laughs> तर अगोदर हे सगळं मी उचलत आहे, म्हणजे सगळं जागेवर ठेवलं. जे भांडे मला क्लीन करायचे आहेत ते सगळे मी टोपल्यात भरून ठेवले आहेत, नंतर घासणार आहे. अगोदर मी इकडे चिवड्याची तयारी करते, कारण हे आल्यानंतर थांबणार नाही, बॅग पण भरायची आहे मला, म्हणजे त्यांचंही सगळं आवरून द्यायचं आहे, परत हा पसाराही आवरायचा आहे, चिवडाही करायचा आहे. तर ही सगळी कामं आहेत. परत पीठ पण भरायचं आहे, म्हणजे आज थोडीशी जास्तच कामं आहेत. आणि मुंग्या खूप त्रास देत आहेत, म्हणजे इथं मी शेंगदाण्याचा लाडू ठेवलेला होता, खूप साऱ्या मुंग्या जमलेल्या आहेत तिथं. म्हणजे काही गोडाचे पदार्थ ठेवतो आपण ना, तिथं मुंग्या मात्र खूप साऱ्या येतात. त्यांना कसं माहिती होतं काय माहिती, <laughs> मला आठवण राहत नाही की मी कुठं काय ठेवलेलं आहे, पण तिथं मुंग्याची लाईन लागली मग समजतं की मी इथं काहीतरी गोड वस्तू ठेवलेली आहे किंवा साखर किंवा काहीतरी स्वीट वस्तू बनवलेली ठेवलेली आहे, तेव्हा तिथं मुंग्याची लाईन लागलेली आहे. तर इकडं लाडू पण मी एका डब्यात भरून ठेवलेला आहे, म्हणजे मुंग्या वगैरे काढून. आणि इकडे चहा बनवत ठेवलेला आहे. म्हणजे हे जे किचनचा पसारा आहे ना ते पण आवडते, संग संग चहा पण बनत आहे. चहा घेते मी, म्हणजे परत फ्रेश मूडसोबत मी सगळ्या कामांना सुरुवात करते, कारण आता यांना पण आवरून द्यायचं आहे. थोडंसं आळस आलं किंवा काम करायचं मन नसलं त्यावेळेत मात्र गरमागरम चहा बनतोच बनतो. तर चहा बनलेला आहे. तर या सगळेजण इव्हनिंगचा चहा घ्यायला. तर कालचा दिवस असा गेला, हा दुसरा दिवस आहे. म्हणजे काल हे आल्यानंतर घाईगडबड खूप झाली, चिवडा पण मी बनवला नाही, कारण थोड्या वेळात ते आले, नंतर मी व्हिडिओ पण बनवला नाही. पसारा आवरला, स्वयंपाक पाणी हे सगळं झालं आणि ते सहा वाजता येतो म्हणलेले होते, पण साडेपाच वाजताच घरी आलेले होते, त्यामुळे काही झालं नाही. तर कालचा दिवस थोडासा असा धावपळीचा गेला. जे मी विचार केलेला होता म्हणजे यांना सगळं आवरून द्यायचं, बॅग आवरून द्यायची, पण त्या अगोदरच ते आले आणि कुठलंच काही झालं नाही. आल्यानंतर घाईगडबड खूप झाली, बॅग वगैरे आवरून ते स्वतः घेऊन गेले, असं झालं होतं, त्यामुळे व्हिडिओ पण बनला नाही. हा दुसरा दिवस आहे, आजचा वार सोमवार आहे. तर सगळी रोजची कामं माझी आवरलेली आहे. टायमिंग तुम्ही बघितलेले बारा साडेबारा वाजलेले आहेत आणि मी रेडी झालेले आहे बाहेर जाण्यासाठी. म्हणजे अगोदर विचार केला की गॅरेजला जायचं अगोदर, म्हणजे दिनेशला मी किती वेळा फोन लावला की टिफिन घेऊन जा, फोनही उचलत नाही, टिफिन पण न्यायला येत नाही, मॉर्निंगपासून काहीच खाल्लेलं नाही. म्हणजे सहा वाजता तो गॅरेजला गेलेला आहे, काही खाणं नाही पिणं नाही, घरी येणं पण नाही. त्यामुळे मी विचार केला की आता फोन पण उचलत नाही आणि घरी पण येत नाही, तर मला काही कळतच नाही, समजतच नाही की काय झालं. आता यांना फोन लावा तर हे गेले शिर्डीला.
आणि दीपक पण दोन तीन वेळा फोन लावलेला आहे दिनेशला, त्याचा पण फोन तो उचललेला नाही आहे. म्हणून मी विचार केला की टिफिन वगैरे रेडी करायचं आणि टिफिन घेऊन गॅरेजला जाऊया म्हणून मी रेडी झालेली होते. पण तितक्यात दिनेश आला घरी, म्हणजे टायमिंग साडेबारा तरी वाजले होते तेव्हा आलेला आहे. मी म्हटलं का नाही आला आणि फोन पण उचलला नाही, तर म्हणत होता काम जास्त होतं गॅरेजमध्ये आणि मोबाईल जे म्हणजे खिशामध्ये मोबाईल बसत नाही, खाली पडत होता, म्हणून आतमध्ये फोन ठेवला आणि बाहेर त्याचं काम होतं आणि खूप गर्दा असं म्हणजे त्यामुळे दिनेशला मोबाईलचा आवाज आलेलाच नाही. म्हणत होता की भैयानं पण फोन लावलेला होता, पप्पांचा पण आला, तुझा पण आला मम्मी, मी कोणाचाही फोन उचलला नाही, कारण फोनचं त्याला आवाजच आला नाही आणि कामाची इतकी धुंदी की समजलं पण नाही आहे, त्यामुळे <laughs> त्याला आवाज आला नाही आणि मी खूप परेशान झाले होते. कारण मी यांना पण फोन केलं, दीपकला पण केलं, म्हणलं की दिनेश फोन उचलत नाही आहे आणि जेवणसुद्धा त्याचं झालेलं नाही आहे, त्यामुळे थोडंसं टेन्शन आलं होतं. पण मी टिफिन वगैरे सगळं रेडी केलं आणि गॅरेजला जाण्यासाठी रेडी झालेली होती. तितक्या दिनेश येऊन घेऊन गेला. मग त्यानंतर मी विचार केला की ब्लाऊज मला शिवायला टाकायचंच होतं, तर साडी आणि ब्लाऊज सगळंच घेऊन गेले. पिको फॉलला साडी दिलेली आहे. तुम्ही म्हणत होता की ते साडी वगैरे जी ही आता आहे तुझ्याकडे ते थोडक्यात दाखव, रुटीन शेअर कर. तर हो, कपाटामध्ये जेही साड्या असतात जेव्हाही मी व्यवस्थित कपाट करते त्यावेळी सगळ्या साड्या काढते आणि मी म्हणजे माझ्याकडे कशा साड्या आहेत काय नाही सगळं मी शेअर केलेलं आहे अगोदरच्या व्हिडिओमध्ये. तर ही साडी जी आहे ना ती आता सोनाच्या लग्नामध्ये ती साडी आई म्हणजे सगळ्यांना एकसारखी साडी घेतलेली आहे, तीच साडी होती. त्याला पिको फॉल किंवा ब्लाऊज रेडी झालेलं नाही आहे त्याचं, तर ती साडी पण मी शिवायला म्हणजे <laughs> पिको फॉलला दिलेली आहे, ब्लाऊज शिवाय टाकलेला आहे. आणि बाहेर दुसरीकडे माझं काम होतं तिकडे मी जाऊन आले, म्हणजे थोडंसं फिरून आले, मला छान वाटत आहे. आणि ऊन खूप आहे, खूप गरमी होत आहे आणि बाहेरून आल्यानंतर खूप दगदग होते, कारण आता पाऊस तरी खूप पंधरा दिवस वीस दिवस पाऊस होतं, इतकं थंड वातावरण होतं, पण आता अचानकच हवा आणि खूप भयानक ऊन, गरमी खूप होत आहे. तर काहीतरी थंड असं खावं असं वाटतं, तर मी ताक प्यायला घेतलं, ताक पिलेलं आहे मी. आता कपडे काढून आणते, कपडे खूप लवकर हडकत आहेत आजकाल, कारण गरमी खूप आहे ना. आणि कपडे मी आज खूप सारे धुवलेले होते, हातानंच आज कपडे धुवले मी, मशीनला वगैरे लावलेले नाही, कारण खूप सारे कपडे यांचे होते, दिनेशचे होते, म्हणजे सगळे कपडे एक दोन वेळा घातलं हँगरला अडकवलं की मी तिथंच राहायचे ते, तर सगळेच कपडे आज हँगरचं धुवायला घेतलेले आहेत मी आणि कपडे मी इस्त्री करून ठेवणार आहे, कारण आता असंच धुवून इकडे तिकडे ठेवले धूळ खूप बसते त्यावरती आणि जेव्हा पाहिजे त्यावेळी ते रेडी पण मिळत भेटत नाहीत आपल्याला. तर जेव्हाही माझी कामं आवरतात, जेव्हा म्हणजे इव्हनिंगच्या वेळेत फ्री असतो आपण, म्हणजे दुपारी इव्हनिंगला, तर त्यावेळेत मी कपडे वगैरे इस्त्री करणं किंवा कुठलीही पेंडिंग कामं आवरत असते. तर अगोदर सगळे कपडे मी घडी घालून ठेवते. बघू शकता इकडे सोफ्याचे कवर कसे झालेले, हवा खूप येते समोरून ना, त्यामुळे ना किती वेळा मी झटकून ते कवर अंथरत असते तरी पण ते जशाल तसेच होतात, तसं झाले. तर सगळे कपडे मी आता जागेवर ठेवून देते, म्हणजे मॉर्निंगला सगळ्यांना लवकर भेटावे कपडे. आणि जे इस्त्रीचे कपडे आहेत ते पण घडी घालून वेगळे ठेवते, म्हणजे पटकन भेटून जातं. आणि जे रेग्युलर कपडे आहेत ते पण मी जिकडे तिकडे हँगरला ठेवत असते, म्हणजे मॉर्निंगला वेगळं शोधण्याची गरज नाही, पटकन भेटून जातं. कारण त्यावेळी तर आपला तर गोंधळ खूप असतो कामाचा, त्यामध्ये होत नाही, म्हणून मी आहे ह्या वेळेत सगळं व्यवस्थित ठेवत असते. तुम्ही अंदाज लावू शकता हवा किती भयानक आहे, खूप हवा आहे. पडदा जे लावते ना मी तर ते पडदा पण राहत नाही, पूर्ण उडून चेहऱ्यावरती येत आहे. इथं थांबलं त्यामुळे ते पडदा पण मी आज लावलेला नाही आहे, म्हणजे दाराच्या मागंच गेलेला आहे. तर जे कपडे आहेत मी धुल्यानंतर उलटे करून उन्हाला टाकत असते, म्हणजे याचा कलर पण चेंज होणार नाही. तर आता सगळे कपडे मी सवाशी करत आहे, घडी घालून ठेवत आहे. परत जे बाकीचे आहे, जे रेग्युलर कपडे आहेत ते सगळे मी जागेत ठेवून देते. तर इकडं अर्धं लक्ष तर टी व्हीकडेच आहे, म्हणजे काही माझी फेवरेट सिरियल लागली किंवा फिल्म लागली तर मी टी व्ही पाहत पाहत कामं आवरत असते. टी व्ही ही आपली साथीदार असते, कारण यावेळेत घरी कोणी नसतं. आता हे पण शिर्डीला गेलेले आहेत, दिनेश गॅरेजमध्ये आहे, बाबांचं जेवण झालेलं आहे, ते बाहेर गेलेले आहेत. आता दुपारचं जेवण आणखीन झालेलं नाही, तर थोड्या वेळात येतील ते. तर इकडं सगळे कपडे मी घडी घालून ठेवलेले आहे जागेवरती. तर हे कपड्यांचं काम झालं. त्यानंतर जी भांडे कुंडे आहेत थोडेफार ते पण झालेले आहेत, म्हणजे बाहेर गेलेले होते त्यामुळे म्हणलं जे आहे ते असू दे, म्हणलं आल्यानंतर करूया. तर व्हिडिओला तर सुरुवात झालेलीच आहे. तर एकच म्हणेन, व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक जरूर करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करा. म्हणजे आजकाल तुम्ही लाईक अजिबात करत नाही, तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. तुमच्या एका लाईकमुळे मी खूप मोटिवेट होते. तर इकडे बघू शकता सगळे कपडे मी जागेत ठेवून दिलेले आहे. आता पूर्ण घरात झाडू मारून घेते. परत तितक्यात बाबा जेवण करायला तर बाबांना जेवायला वाढलेलं आहे आणि जे इस्त्रीचे कपडे तिथंच ठेवलेले आहेत. तर कालचा दिवस असा गेला, म्हणजे दोन तीन दिवसाचा मिक्स व्हिडिओ तुम्हाला येत आहे. तर हा दुसरा दिवस आहे. आजचा वार सांगेन, आजचा वार मंगळवार आहे. मॉर्निंगची वेळ आहे. चिमण्यांना तांदूळ टाकलेले, म्हणजे सगळी साफसफाई झाल्यानंतर अंगणाची मी तांदूळ टाकत असते, म्हणजे दिवसभर चिमण्या ते तांदूळ खात असतात, त्यांची चिवचिव सुरूच असते. माझ्या सख्या साथीदार आहे चिमण्या, माझ्यासोबतच पहाटे पाच वाजता ते उठत असतात, माझ्यासोबतच चिवचिव त्यांची सुरू असते. त्यावेळेत कोणीच उठत नाही, फक्त चिमण्या असतात. म्हणजे माझी कामं, चिमण्याची चिवचिव खूप छान वाटतं. तर सगळी माझी रेग्युलर कामं आवरलेली आहेत. आता स्वयंपाकाला मी सुरुवात केलेली आहे. तर इकडे मी लसूण वाटून घेतलेले खूप सारं आणि इकडं बाकीची पूर्ण तयारी झालेली आहे. कुकरला मी भात लावलेला आहे. एक तर कुकर खराब झालेले हेच आहे, त्याचा पण दांडा गेलेला आहे. तर असं आता कधी मुहूर्त लागेल काय माहिती त्याला. परत इकडं मी आज बनवत आहे मसुरीची भाजी, म्हणजे मसुरीची डाळ घेतलेली आहे मी, कारण आता भाजीला काही ऑप्शन नाही आहे. आणि आज मला जायचं आहे माझ्या बहिणीकडे. तर इकडं थोडंसं जास्त प्रमाणात भाजी जी आहे थोडंसं जास्त म्हणजे चपाती भाकरी सगळं बनवणार आहे. तर अगोदर तर मी इकडं कांदा चिरून घेते आणि भाजीला मी कांदा टाकणार नाही, म्हणजे गरमी खूप आहे आणि कांदा टाकलेली भाजी खूप लवकर खराब होते, म्हणून मी इकडं खूप सारं लसूण घेतलेलं आहे आणि हिरवी मिरची मी भाजून वाटून ठेवलेली आहे. म्हणजे हिरवी मिरची पेस्ट आपण ही भाजी बनवणार आहे, खूप छान टेस्टी बनते. म्हणजे अशा भाजीमध्ये ना हिरव्या मिरचीचा फ्लेवर खूप छान येतो. तर इकडे मी घेतलेलं आहे कोथिंबीर, कढीपत्ता हे सगळं घेतलेलं आहे आणि कुकर मी उचलून तिकडच्या बर्नरवर ठेवलेला आहे. म्हणजे एक शिटी झालेली आहे, आणखीन आणखीन एक शिटी व्हायची आहे. आणि इकडे मी आता तोपर्यंत भाजी बनवते. म्हणजे थोडंसं म्हणजे घाई गडबड आहे, थोडंसं लवकरच निघायचं आहे घरातनं. यांना सांगितलेलं की थोडंसं लवकर घरी या, म्हणजे आणि यांचं कसं आहे, घरी आल्यानंतर पाच मिनिटे थांबणार नाही, सगळं रेडी लागतं त्यांना. तर ते येईपर्यंत स्वयंपाक, सगळ्यांचं जेवणं खाणं, परत बाबांचं आवरायचं आणि आपली रोजची कामं, परत <laughs> सगळंच आपल्याला रेडी करायचं असतं. का घरामध्ये असलं थोडंसं मागं पुढं झालं, लेट झालं काही हरकत नाही, पण कुठंतरी जायचं आहे त्यावेळी सगळं आवरून जायचं असतं. तर इकडे थोडंसं लवकरच मी सगळं करत आहे. आणि शिर्डीला गेले होते तर सकाळीच आलेले आहेत आज. तर आज लगेच आम्ही इकडं अर्चनाकडे जात आहोत. म्हणजे खूप दिवस झाला अर्चनाकडे मी गेलेली नाही आहे, म्हणून आज मी तिच्याकडे जाणार आहे. म्हणून हे सगळं मी इकडं बनवून घेत आहे. तर इकडं मी कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलं, मोहरी, जिरं, कढीपत्ता आणि लसणाची पेस्ट टाकली, परतून घेतलेला आहे. नंतर यामध्ये मी ही जी मसूरची डाळ होती ती टाकलेली आहे आणि परतून घेतलेला आहे. नंतर यामध्ये हिरवी मिरचीची पेस्ट टाकलेली आहे आणि पाणी टाकूया आणि चवीपुरतं मीठ टाकूया आणि भाजी शिजवून घ्यायची. म्हणजे आपल्याला पूर्ण हे शिजवायचं नाही आहे, अर्धवट ही डाळ शिजली पाहिजे, खूप छान भाजी बनते. तिकडे चवीपुरतं मीठ आणि थोडासा मसाला टाकला, छान मी परतून घेतलेलं, मिक्स करून घेतलं आणि कमी गॅसवरती झाकून ठेवूया. तोपर्यंत मी कणिक मळून घेते, भाकरी बनवते. इकडे मी थोडीशी कसुरी मेथी पण टाकलेली आहे, म्हणजे छान फ्लेवर येतो. छान मिक्स केलं आणि झाकून ठेवलेलं आहे. तरी मसुरीची भाजी शिजत राहील तोपर्यंत मी कणिक मळून घेतलेली आहे. आणि जे रोजचा स्वयंपाक आपल्याला वरण भात वगैरे तेही बनलेलं आहे इकडं. आणि बघू शकता इकडं ही मसुरीची डाळीची भाजी बनलेली आहे. तर आता झालेलं आहे हे. आता पटकन मी चपाती बनवून घेते आणि बाकीची थोडीफार कामं आवरते आणि जाण्यासाठी सगळं मी रेडी करून घेते.